कधीतरी आपल्याला रेल्वेनं प्रवास करण्याची गरज पडतेच. तर अशा वेळेस जेव्हा आपण रेल्वेनं प्रवास करतो तेव्हा आपल्याला रेल्वेमार्फत पन्नास टक्केपर्यंत कशी सूट मिळते याचीच माहिती आपण आज या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांच्या अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात प्रथम यामध्ये तीन कॅटेगरी आहे, एक पंचवीस टक्के, एक तेहतीस टक्के आणि तिसरी कॅटेगरी आहे शेतकरी मित्रांनो एक पन्नास टक्के. तर पंचवीस टक्क्यापर्यंत आपल्याला ती सूट मिळते. तर ती कृषी किंवा औद्योगिक ठिकाणी ज्यावेळेस कृषी प्रदर्शन असते मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला तिकीट काढताना या तिकिटामध्ये पंचवीस टक्क्यापर्यंत सवलत ही आपल्याला मिळते. तर डॉक्युमेंट पण आपण पुढे बघणार आहोत की कोणकोणते डॉक्युमेंट यासाठी लागणार आहे. नेक्स्ट कॅटेगरी आहे मित्रांनो जी आहे तेहतीस टक्क्यापर्यंत. तर तेहतीस टक्क्यापर्यंत जो आहे विशेष रेल्वे गाड्यामध्ये सूट असते मित्रांनो. जर हे तुम्हाला माहीत नसेल तर आपण क तिकीट काउंटरवरती विचारायचं, ते सर्व माहिती आपल्याला रेल्वे काउंटर जे तिकीट असतं तिथे आपल्याला तिची सर्व माहिती मिळत असते. त्यानंतर आहे मित्रांनो पन्नास टक्के कॅटेगरीवाला जे सूट आहे ती बघा. तर राष्ट्रीय पातळीवर कृषी प्रदर्शन किंवा पशुसंवर्धन संस्थेत ज्यावेळेस आपल्याला शिकण्यासाठी जायचं असतं तेव्हा आपल्याला येण्या जाण्यासाठी काय आपल्याला तिकिटाचे जे पैसे लागतील त्यामध्ये नक्कीच आपल्याला थोडीफार सवलत मिळेल शेतकरी मित्रांनो. त्याचं डॉक्युमेंट आहे मित्रांनो, आता बघा आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र या दोन्हीपैकी कोणतंही चालेल. आणि जेव्हा आपण तिकीट बुक करणार असेल त्यावेळेस आपल्याला त्या त्याच्यावरती आपल्याला शेतकऱ्याचं नाव लिहायचं आहे, पत्ता लिहायचा आहे आणि ज्यावेळेस आपण तिकीट बुक करणार आहे त्यावेळेस शेतकरी हा पर्याय तिथं निवडायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला जे शेतकरी आहेत जे रेल्वेना कधीतरी प्रवास करत असतात, पण मला तर वाटतं ही थोडीशी माहिती तुमच्या तरी कामीची असेल.